या मान खटावचे आयडॉल युवकांचं प्रेरणास्थान महिलांचं आशास्थान आवालुद्धांचं एक आणि या मान खटावच एक खरा खुरा जननायक जननायक आणि सामान्य माणसासाठी काम करणारा एक नेता आमचं दैवत सन्मान्य शेखरबाव गोरे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर समोर उपस्थित असलेले आंधी गटातील सर्वच ग्रामस्थ आणि आता ज्यांचा प्रवेश आला ते सर्व कार्यकर्ते आणि माझ्या माता भगिनी आता या ठिकाणी नक्की बोलायचं काय कोणत्या विषयावर बोलावं कारण ज्या माणसावर बोलावं ज्या माणसाची ख्याती सांगावी ज्या माणसाचा इतिहास सांगावा कारण त्या माणसाचा जन्मातील आहे या सन्मान्य शेखर बावन सारखं नेतृत्व उदयास आलं आणि आज अख्खा महाराष्ट्र पाहतोय सर्वसामान्य माणसासाठी काम करावं सर्वसामान्य माणसासाठी कुणी झालावं प्रत्येक जण राजकारण करतो प्रत्येक जण स्वतःची पोळी बांधण्यासाठी राजकारण करतो मात्र जनसामान्य माणसांची जनसामान्य माणसासाठी असणार उणीव आहे त्या उणीवा होऊन काढण्यासाठी जर कोण काम करत असेल तर ते, ते फक्त सन्मान्य शेखर भाऊ गोरे आहे भाऊ बोलणार आहे भाव शेवटला भाव शेवटला बोलणार आणि मग या माणखंडामध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये ज्यावेळेस नेतृत्व केली बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी कामं केली मात्र ती कामं करत असताना या मारखडाच्या नेत्याला या मारखडाच्या मातीला या मारखडातील माणसाला न्याय देण्याचा कुणी काम केलं असेल के ते फक्त सन्माननीय शेखरबाबांनी केलं असेल बघितलं पाणी फाउंडेशन असेल प्रत्येक गावच्या लहान मोठ्या गोष्टी असतील पिकअप शेड असतील प्रत्येक माणसाला लागणारी मदत असेल अँबुलन्सच्या माध्यमातून मदत असेल जे जवान त्या सीमेवरती आपलं बलिदान त्यांच्या घरच्याची देखील जबाबदारी घेण्याचं काम सन्मान्य शिखर भाऊने केलं एवढी जबाबदारी कोण घेत एवढी जबाबदारी कोण घेत प्रत्येक जर आपली राजकीय बोली भाग असतो मात्र या ठिकाणी वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण करणारा बोलणारे खूप भेटतील पण समाजकारण ऐंशी करणारा आणि वीस टक्के फक्त राजकारण करणारा असा नेता भेटल तर फक्त सन्मान्य शेखर भाऊ कारण मी त्या विकास कामाची भावनी गेली त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारे मदत केली मात्र भाव स्वतः प्रत्यक्षात आले नाहीत पण भावच्या रूपाने त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम सन्मान्य शेखरवानी केलं मला तुम्हाला एवढंच सांगायचंय राष्ट्रवादी राहिलेल्या सर्व कार्यकर्त्यांना का सुद्धा आहे की जर भविष्यात उभा असेल तर या माणसानं राष्ट्रवादी उभी केली या माणसानं जी मेलेरी राष्ट्रवादी होती जी सामेरी राष्ट्रवादी होती ज्या राष्ट्रवादीला दिवस दिसत नव्हता ज्या राष्ट्रवादीला दिवसात देखील अंदाज होत होता त्या राष्ट्रवादीला खऱ्या अर्थानं दिवस दाखवण्याचं काम त्यावेळेस जर कुणी केलं असेल तर ते फक्त सन्मान्य शेखर केलं हे तुम्हाला सर्वांना मान्य आहे का

आम्ही सांगितलं भाऊ नको जायला त्या ठिकाणी आपला अपमान होईल भाऊ म्हटलं नाही पवार साहेबांना म्हणजे आपलं मात्र त्या दिवस देखील त्या ठिकाणी देखील त्या लोकांनी न्याय ऐवजी भावना वेगळी मारून दिली मात्र मीडियाने ते उचललं की मोदीनी भाऊ तुम्हाला फोन केला फडणवीस साहेबांना मोदी म्हणले अभे आहे शेखर गोरे काय बोलले शेखर का नाही जो देशाचा पंतप्रधान आहे ज्याच्यापर्यंत असा तुमचा लोकांना सांगतोय मी की तुम्ही कुणाची वाट बघताय कारण तुम्ही जर खऱ्या अर्थात तुमचा कोण वाटणार असेल तर या ठिकाणी बसलेला नेता सर माने शेखरराव गोरे आहेत आणि इथून लोक ऐकत असतील त्यांना देखील माझी विनंती आहे तुम्ही देणार केव्हा द्या आता आणि तुम्हाला शंकर भाऊ मोठ्या जबाबदार सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे इतर पक्षातील कार्यकर्त्यांना विनंती आहे थोडक्यात समजा परत कारण परत तुम्हाला त्या ठिकाणी किंमत नाही देणार कारण भाऊ तुम्हाला विनंती करणार आहे हे तुमचा सामान्य कार्यकर्ता म्हणून आता जिल्हा परिषद निवडणुका येऊन ठेवलेल्या आहेत आता नगरपालिकेच्या निवडणुका झाला आणि त्यामध्ये जर बाकीलं तुम्ही सर्व पक्ष महाविकास आघाडी म्हणून मसवड मध्ये एक वीस शून्य ना वीस शून्य आणि नगराध्यक्ष दुर्व उतरून दिला यांना माणूस सुद्धा भेटला नाही माणूस सुद्धा अक्षरशः माणसं उतरून त्या ठिकाणी उभी करावी लागली मग मला भाऊ तुम्हाला एक विनंती करायची आहे आज इतकी मोठी ताकद तुमची जिल्ह्यामध्ये आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे गटाचं नेतृत्व आपल्या साहेबांनी करावं अशी मी एक सामान्य कार्यकर्ता तुम्हाला विनंती करतो आणि याच तुम्हाला सांगतो अमास द्यायच्या तुम्ही सर्वांनी दोन हात वर करायची जर मान्य तर करा माझी काही तुम्हाला जबरदस्ती नाही वहिनी साहेबांची उमेदवारी पहिल्या गोष्ट आणि दुसरी गोष्ट जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मताधिक्य अंधी घाटातून जाईल एवढं फक्त की करून घ्यायचा उमेदवारी असेल आणि ती उमेदवारी सर्वांनी मी जिल्ह्यात सारखं जिल्ह्यातलं फ्रेमान जिल्ह्यातील जिल्ह्यातील आपल्याला एक नंबरचं केंद्र द्यायचं असेल मताधिक्क्यक्त आपल्याला आंधी गटातून द्यायचंय कारण आंधी गटाचा खूप मोठा इतिहास सर्वांना माहित आहे मी जास्त वेळ घेत नाही कारण थंडी खूप वाढायला लागली आहे आणि माणसं बराच खेळणार या ठिकाणी थांबलेली आहे या ठिकाणी बाब तुम्हाला विनंती करतो की आपल्या सन्मान्य वहिनी साहेबांना आपण उमेदवारी द्यावी आणि आंधी गटातून मतधिक्क या जिल्ह्यात लाजवेल असं मतधिक्क मिळावं एवढी या ठिकाणी असं व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराज जयशेखर राव अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद